नितेश राणेच्या SIT चौकशीचं काय करणार तुम्ही? मग आतापर्यंत बारसू रिफायनरी असेल, आळंदी असेल किंवा आंतरवली सराटीतला लाठी हल्ला असेल, याची SIT कधी करणार आहात? SITचा कालचा जो उच्चार होता सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांचा, जरी ते नाव पवार साहेब किंवा राजेश टोपे यांचं घेत असले तरी कहीं पे निगाहे कहीं पे निशाना, असल निशाणा त्यांचा शिंदे साहेबांवरच होता आणि शिंदे साहेबांवर रोख ठेवूनच त्यांनी ती SIT केली. कदाचित लोकसभेपर्यंत ते त्याच्यावर काहीच करणार नाहीत, कारण लोकसभेपर्यंत त्यांना शिंदे साहेबांची गरज आहे. लोकसभा संपल्यावर ते त्यांचे रंग दाखवतील. परंतु जर शिवीगाळीचं समर्थन करत नाही म्हणून आपण त्यांच्यावर कारवाई करत असाल तर मग नितेश राणेवर काय कारवाई करायची? नितेश राणेच्या SIT चौकशीचं काय करणार तुम्ही? मग आतापर्यंत बारसू रिफायनरी असेल, आळंदी असेल किंवा आंतरवली सराटीतला लाठी हल्ला असेल, याची SIT कधी करणार आहात? ज्या समृद्धी महामार्गाला सदोष असतानाही घाईघाईने उद्घाटन केलं आणि ज्यावर हजारो जीव आतापर्यंत गेले, त्याच्या SIT चौकशीचं काय करणार आहात? अनिक्षा जयसिंगानी प्रकरणातली SITचं काय करायचं? कारण आमच्या अमृता वहिनींच्या जीवाला धोका होता ना. अहो, गृहमंत्र्याच्या बायकोच्या जीवाला जर धोका असेल तर माझ्यासारख्या गोरगरीब माणसांनी कुठे जायचं? प्रॉब्लेम आहे ना. त्यामुळे SITचं नाटक त्यांनी नक्की करावं. उलट माझं असं म्हणणं आहे, please quote this word, please underline this sentence. माझं असं म्हणणं आहे, SITचा कालचा जो उच्चार होता सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांचा, जरी ते नाव पवार साहेब किंवा राजेश टोपे यांचं घेत असले तरी कहीं पे निगाहे कहीं पे निशाना, असल निशाणा त्यांचा शिंदे साहेबांवरच होता आणि शिंदे साहेबांवर रोख ठेवूनच त्यांनी ती SIT केली. कदाचित लोकसभेपर्यंत ते त्याच्यावर काहीच करणार नाहीत, कारण लोकसभेपर्यंत त्यांना शिंदे साहेबांची गरज आहे. लोकसभा संपल्यावर ते त्यांचे रंग दाखवतील.
मध्यंतरी आदित्य ठाकरे ठाण्यात आले होते. धमाका भी हमारा, इलाका भी हमारा असं ते बोलल्यानंतर ठाण्यात शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेवर बॅनर लावले की तुम्ही ठाण्यातून भाषण नका झाडू, वरळीतून तुम्हाला पाडू, अशा प्रकारचं चायनीज दिलं होतं.
नाही, ते जे आहेत ना, ती जी पोरं आहेत बॅनर लावणारी, त्या बिचाऱ्यांचा काही दोष नाहीये. कारण जर शिंदे साहेबांनी बॅनरला आणि 30 60 90 किंवा बिर्याणीला पैसे दिले असतील तर त्यांनी बॅनर लावले पाहिजेत, समजू शकतो.
मात्र येणाऱ्या निवडणुकीत उद्धव ठाकरे म्हटले होते की चॅलेंजवर स्वीकार करा आणि वरळीतनं आणि ठाण्यातून देखील आता आदित्य ठाकरे उतरण्याची चिन्ह दिसत आहेत. ठाण्यातनं एकनाथ शिंदे समोर असं देखील आता चित्र लागणार आहे. कसं बघतात, मोठा प्रचार असणार या ठिकाणी ठाण्यात?
नाही, काय बघायचं काय आहे? अहो, ठाणे आमचंच आहे. एक लक्षात घ्या, श्रीकांत शिंदेना निवडून कोणी दिलं? आम्ही निवडून दिलं. आम्ही निवडून दिलं, लक्षात घ्या. प्रकाश सुर्वे जोपर्यंत राष्ट्रवादीत होते तोपर्यंत निवडून येत नव्हते, आमच्याकडे आल्यावर निवडून आले. उदय सामंतांना मंत्री आम्ही केलं. ह्याच्यातले कित्येक जे डझनभर असतील, ज्या केसरकर, आता जाऊ दे, बोलत नाही त्याच्यावर, पण ह्या सगळ्या लोकांना, यांना फक्त एकच आम्ही सांगतोय, अगर हम आपको बना सकते हैं तो हम बिगाड़ भी सकते हैं.
ताई, तुम्ही ज्या ठाण्यात लोकसभेमध्ये आता आलात, ह्या लोकसभेमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार निश्चित आहेत, पण आज ह्याच जागेवरनं भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना याच्यामध्ये वाद, दोघंही एकमेक त्या जागेवर दावा करतात, तर तुम्हाला काय वाटतं?
त्यातच आता
काय आपल्याला काय करायचंय दादा, घरचं झालं थोडं, बाहेरनं झालं गोड, त्यांचं त्यांचं ते बघून घेतील. आपस में लढो मरो हमको क्या. तुम्ही लव्ह मॅरेज करताना आम्हाला विचारलं का? ते पळून जाऊन केलं की नाही? आता संसार गुन्हानं होत नाही तर आम्हाला कशाला विचारताय? सोयरीक करताना आम्हाला विचारलं नाही, आता घटस्फोटापर्यंत प्रकरण आले तर त्यांचं त्यांनी निस्तारावं, आम्हाला कशाला विचारता त्याच्यात? Very clear.
Ravindra फाटक चेहरा शोधत होते की त्यांच्यासमोर राजन विचार चेहरा शोधत होते इतका दिवस, आज रवींद्र फाटक यांचं नाव समोर आलंय. काय वाटतं एकंदरीत जवळचे पहिले मित्र होते, आता कुठेतरी राजकीय वैरी देखील समोर आले.
नाही नाही, आहे बघा, फाटक साहेब असतील किंवा अजून कोणी असतील, निवडणुकीमध्ये आपण एक फेअर फेअर लढाई केली पाहिजे. समोरच्या खेळाडूला आपण फार अंडर एस्टिमेट सुद्धा करू नये आणि त्याच्याबद्दल आपण अपशब्दही काढू नयेत. अजून एक तर घोडा मैदान फार लांब आहे, आम्हाला आमच्या गुणवत्तेवर विश्वास आहे, त्यामुळे समोरच्याची रेष खोडायची आम्हाला गरज नाही. आम्हाला माहिती आहे आमची रेषा मोठी उठावदार आहे आणि ती स्वतःच्या विचारे साहेबांच्या कार्यकर्तृत्वातनं मोठी झालेली आहे. हे वेगळं सांगायची गरज नाही की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सांगितले म्हणून हसत हसत राजीनामा देणारे राजन विचारे साहेब, ज्यांच्यामुळे शिंदे राजकारणात आले, कदाचित त्यावेळेला जर विचारे साहेबांनी तो मनाचा मोठेपणा दाखवला नसता तर शिंदे दिसले नसते. त्यामुळे फार काही आम्ही याच्यात काही डिमोरलाइज होणे, खच्चीकरण होणे असं काही नाही, कारण आम्ही खोक्यांच्या तालावर नाचत नाही, आम्ही आमच्या निष्ठेच्या भरोशावर लढतोय.
मॅडम, तुम्ही एक वक्तव्य केलं होतं.
भिवंडीमध्ये त्यांना कार्यक्रम घ्यायचा होता आणि लोकच जमत नव्हते, तर त्यांना गौतमी पाटीलचा कार्यक्रम तिकडे घ्यायचा होता. आता मला कळलं नाही की गर्दी जमवण्यासाठी जर गौतमी पाटील बोलवावे लागत असेल तर याचा अर्थ तुमच्यापेक्षा जास्त योग्यता गौतमी पाटीलमध्ये आहे ना, मग गौतमी पाटीललाच उमेदवारी द्या, तुम्हाला कशाला उमेदवारी पाहिजे? इतकं साधं ते गणित आहे. आणि एकूण आता मी भिवंडी लोकसभा ही बघितली, भिवंडी ग्रामीणमध्ये गेले मी, कल्याण पूर्वमध्ये गेले आणि तिकडचं सगळं वातावरण बघितलं. भिवंडी ग्रामीण मधलं वातावरण इतकं चांगलं आहे आणि मला आनंद आहे की आमच्या सगळ्या शिवसैनिकांमध्ये तिथले जे संपर्क प्रमुख आहेत रुपेश म्हात्रे यांच्या नावावर कमालीची एकवाक्यता आहे आणि हे खूप कमी वेळा असं चित्र असतं, पण भिवंडीतला शिवसैनिक प्रचंड ताकदीने उभा आहे. हे अगदी तिथल्या छोट्या छोट्या भागांमध्ये, वशिंड असेल, आसनगाव असेल, शहापूर असेल, कितीतरी भाग, खर्डी असेल, पडघा असेल, अशा सगळ्या भागांमध्ये मी जाऊन फिरून आले स्वतः आणि वातावरण अत्यंत चांगलं आहे. तीच गोष्ट कल्याण पूर्वमध्ये, काल कल्याण पूर्वमध्ये मी तब्बल 12-11 छोट्या मीटिंग आणि 12वी मोठी सभा केली आणि प्रत्येक ठिकाणी तेवढाच उत्स्फूर्त प्रतिसाद होता.
मशाल आणि तुतारी.
चिन्हासाठी मोठ्या प्रमाणात
नाही वाटत. अहो, आमच्या आधी मशाल आमच्या विरोधकांनीच घरोघर पोहोचवली. 24 तासाच्या आत मशाल पोहोचलेली होती, त्यामुळे आम्हाला काही मशालीचा काही प्रचार वगैरे करावा लागत नाही. ज्याला ज्याला अन्यायाची चीड आहे तो तो अन्यायाविरोधातली मशाल आपल्या हातात घेत असतो.
जागा वाटण्यासंदर्भात काहीतरी तिढा अजून सुटलेला नाहीये. प्रकाश आंबेडकर असतील, त्यांना देखील त्यांनी सांगितलंय की मनोज जरांगेला देखील जालनामधनं सीट द्यावी.
असं काहीही नाही.
त्यांचंही
नाही, कोणत्या पक्षाने कोणाला उमेदवारी द्यावी हा त्या त्या पक्षाचा स्वतःचा कॉल आहे, तो त्यांनी घ्यायचा आहे. फार फार तर जागा वाटपावर चर्चा होऊ शकते. मला नाही वाटत की वंचित बहुजन आघाडीने कोणाला उमेदवारी द्यावी किंवा न द्यावी यावर आम्ही बोलण्याची गरज आहे. तो त्यांचा कॉल आहे, ते ते घेतील. राहिला प्रश्न कोणती जागा सोडवून घ्यायची कोणती नाही घ्यायची आणि ज्या जागा सोडवून घेतल्या त्याची अधिकृत घोषणा, हा माझ्या पक्षश्रेष्ठींच्या पातळीचा प्रश्न आहे. सो त्यावर मी काय बोलणार?